नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये रेसिपी नाही किंवा कोणताही व्लॉग नाही, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की जे आपल्या किचनला खिडकी असते, आजकाल खिडक्या कशा स्लायडिंगच्या असतात, तिथे जाळी पण असते, तर ती जाळी कशी साफ करायची. कारण जर चिमणी नसेल तर खिडकीची जे ताराची जी ही असते जाळी, ती ना लवकर खराब होते तेलामुळे. कारण आपण सगळा स्वयंपाक हा किचनमध्येच बनवतो, म्हणजे गॅस ओट्यावरच, तर अगदी ती खिडकी लागून असली तर जाळी खूप खराब होते. त्यामुळे ती जाळी लवकर अशी साफ होत नाही. तुम्ही कितीही निरमाने घासा किंवा कशानेही घासा, अशी लवकर चिकटपणा त्याचा निघत नाही. परंतु आज मी अशी ट्रिक घेऊन आली आहे की त्याने बिलकुल 5 मिनिटसुद्धा लागणार नाही ती जाळी साफ व्हायसाठी. तर पहिले गंजामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये मी जी आता पुडी दाखवली आहे, पॉकेट दाखवलं आहे ते आहे ड्रेनिक्सचं. ते पॉकेट तुम्हाला कोणत्याही मॉलमध्ये किंवा किराणा दुकानात नाही ठेवत, पण कुणी जर ठेवत असेल तर तिथं पण मिळून जाईल, नाहीतर मग हार्डवेअरच्या पण दुकानामध्ये मिळून जाईल तुम्हाला. तर ते ड्रेनिक्सचं पॉकेट आणायचं, 25 किंवा 30 रुपयाला मिळून जाईल. आणि गरम पाणी करायचं थोडं, खूप गरम पाणी नाही करायचं, कोमट पाणी करायचं आणि त्यामध्ये ती पुडी म्हणजे ते पॉकेटमधला जो पावडर असते तो टाकायचा. तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच पाणी बनवायचं, असं जास्त असं बनवून ठेवायचं नाही. आणि वापरताना ते म्हणजे ते खूप हे असते, हार्ड असते, हात खराब होण्याची पण शक्यता असते. तर हँडग्लोव्ज पण तुम्ही घालू शकता किंवा कोणाला जर सहन झालं तर काही होत नाही त्याने. मी तर काही वापरलं नाही आहे, असंच टाकलं आहे मी. आणि त्यासाठी प्लॅस्टिकच्या याचा वापर नका करा, स्टीलचा ग्लास किंवा कप असेल जुनावाला तर त्याने पण तुम्ही ते टाकू शकता, किंवा काचेची बॉटल असेल तर त्याने पण टाकू शकता ते. आणि असं खिडकीवर टाकायचं मग ते. तर असं टाकल्यानंतर 5 मिनटं सोडून द्यायचं आणि आपोआप म्हणजे टाकता टाकताच ते जे मळ आहे पूर्ण, तो पूर्ण खाली उतरण्यासाठी सुरुवात होतो तो. तर अशा प्रकारे मी गरम पाणी करून घेतलं, त्यामध्ये तो पॉकेटमधला पावडर पूर्ण म्हणजे अर्धच पॉकेट टाकलं, ते टाकून घेतलं आणि त्यानंतर मग पूर्ण खिडकी म्हणजे जाळीवर ते पाणी टाकून घेतलं आणि टाकल्यानंतर 5 मिनिटे तसंच ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग मी ते घासणीने घासा किंवा मग ब्रशने घासा. तर मी प्लॅस्टिकनेच घासलं आहे ते, ब्रशनं पण नाही घासलं आणि ताराच्या घासणीने पण नाही. ताराच्या घासणीने जर घासलं तर त्याचे असे ना क्रॅचेस पडतात, त्यामुळे ताराच्या घासणीने घासू नका. एकतर ब्रशनं घासायचं किंवा मग प्लॅस्टिक जरी घेतलं तरी पण लवकर साफ होते. आणि त्यानंतर मग आज नळा आले होते तर पाईपनेच मी लावलं, कारण किचनमध्ये पाईप लावता येत नाही, डायरेक्ट मशीनलाच पाईप लावावा लागतो. तर त्यामुळे मग असं साफ करून घेतलं छान. बघा किती सारा मळ निघाला आहे तिथला आणि थोडासा तरी किंचित राहिलाच होता, तर मी पुन्हा मग डबल पाणी बनवलं आणि नंतर पुन्हा मग डबल ते टाकून घेतलं आणि अशा प्रकारे पूर्ण जाळी साफ करून घेतली. तर तुम्ही पण याचा वापर करून पहा. फक्त हातामध्ये हँडग्लोव्ज घाला किंवा प्लॅस्टिक जरी घातलं तरी चालेल. आपल्याकडे पन्न्या खूप असतात प्लॅस्टिकच्या, ते जरी घातलं हातामध्ये तरी चालेल. असं काही खूप हे नसतं. फक्त पाणी खूप गरम करायचं नाही, कोमट करायचं आणि पावडर पण थोडीच टाकायची, पूर्ण पॉकेट नाही ओतायचं. तर अशा प्रकारे किचनची जाळी आज मी साफ केली. या पावडरला स्ट्रॉंग असा वास नसतो, जसा ॲसिडला असतो, व्हाईट कॅट जे आपण वापरतो त्याला खूप स्ट्रॉंग वास असतो, तसं याला नसतो. फक्त कोमट पाणी करायचं, जास्त गरम पाणी करायचं नाही. आणि जर कुणाला सहन जर होत नसेल तर हँडग्लोव्ज घाला, काहीही होत नाही. आणि फक्त पाणी गरम करताना खूप कोमट करा, जास्त गरम करू नका. तर अशा प्रकारे मी आज किचनची जाळी छान साफ करून घेतली आणि आता पुन्हा डबल पाण्याने छान धुवून घेणार आहे आणि नंतर मग कोरड्या फडक्याने पूर्णपणे पुसून घेणार. काचं आणि जे ते स्लायडिंग आहे ते पूर्णपणे पुसून घेणार आणि मग पूर्ण जाळी साफ होणार आहे. तर आता मी डबल पुन्हा ब्रशने घासून घेणार आहे.
पूर्ण खिडकी घासून झाली आणि लाईन गेली. आता लाईन गेल्यानंतर मग आता मला गंजानेच पाणी मारावं लागलं आणि मग थोड्याच वेळाने पुन्हा लाईन आली, तर मग पुन्हा पाईप लावला आणि पुन्हा मशीन सुरू केली. तर इकडे पाईप लावला तर तिकडे पाईप निसटून जात होता. इतका कंटाळा आला होता की खाली उतरा वर चढा, खाली उतरा वर चढा, असं करून करून ना त्रास आला होता मला खूप. परंतु मग सासूबाईला बोलवलं आणि त्यांना म्हटलं तुम्ही इथेच बसा बटन चालू बंद करायसाठी, कारण फोर्स आला की असा ना पाईप निसटूनच जात होता. मग पुन्हा खाली उतरा, पुन्हा तो पाईप जोडा आणि नंतर मग पुन्हा वरती चढा. तर त्यांनाच तिथे बसवलं, पाईप निसटला नाही पाहिजे म्हणून. आणि बघा त्यांना बसवलं तर पाईप पण नाही निसटला आणि लवकर लवकर मी पाणी मारून घेतलं मग पाईपने. आणि पाईपने कसं लवकर लवकर पाणी येतो आणि मग बेसिनमधून पाणी घ्या, पुन्हा मारा, बेसिनमधून पाणी घेत जा, पुन्हा मारत जा, असा ना त्रास होतो थोडा. तर पाईपने लवकर झालं. त्यानंतर पूर्णपणे पाणी छान कोरड्या फडक्याने काढून घेतलं, छान काचं पुसून घेतले आणि अशा प्रकारे आज माझी किचनची खिडकी छान क्लीन झाली. अशी मी 15 दिवसातून एक महिन्यातून करतच राहते, परंतु यावेळेस ना माझी तब्येत चांगली नव्हती त्यामुळे काही लक्ष देण्यात नाही आलं, तर जास्तच खराब झाली होती. आणि मी कसं निरमाने किंवा ॲसिड टाकून थोडं पुसते, परंतु काही तेवढं निघलं नव्हतं ते, कारण माझ्याकडे काही चिमणी नाही आहे, नाही खिडकी असल्यामुळे. परंतु ते ताराची जी जाळी असते ती ना लवकर खराब होते, काचं खराब होत नाही, कारण काचं हे एक साईडनंच असते. परंतु बाहेरून काही पाली वगैरे आल्या नाही पाहिजे म्हणून मी हे जाळी नेहमी लावूनच ठेवते, त्यामुळे ना जाळी खूप खराब होते. आणि बघा किती सारा डस्ट निघाला बाहेरसुद्धा, पाईपने पाणी मारलं होतं त्यामुळे ना खूप सारा डस्ट निघाला त्या खिडकीचा. त्या स्लायडिंगमध्ये नव्हता मळ, परंतु त्या जाळीलाच खूप सारा काळा काळा चिकटपणा धरला होता. तर बघा किती छान साफ झाली आहे आणि तुम्ही पण याने साफ करून पहा. आणि आता राहिलं होतं माझं बेसिन साफ करायचं. तर बेसिनला माहिती आहे का खारं पाणी आहे आमच्या बोरिंगचं, त्यामुळे खूप सारे डागं पडतात. आणि हे जे काळे डागं दिसत आहे हे जेव्हा मी राहायला यायच्या आधीचेच हे डागं आहे, कारण त्यांनी माहिती आहे का गॅसओटा तयार केला आणि गॅसओटा साफ करण्यासाठी स्ट्रॉंगवाला ॲसिड वापरलं त्यांनी आणि त्या ॲसिडने पूर्णपणे स्टीलचं जे हे बेसिन आहे माझं ते पूर्ण खराब झालं आहे, म्हणजे काळे काळे डागं पडले त्याला. परंतु हे काळे डागं तर निघतच नाही आता, परंतु जे खाऱ्या पाण्याचे डागं असते ना ते निघत नाही. त्यामुळे मी माहिती आहे का हे निघण्यासाठी आपली जी रांगोळी असते त्याने घासलं ना की खाऱ्या पाण्याचे पूर्णपणे डागं निघून जातात, नाही साबण लावायची गरज, नाही कोणत्या लिक्विडची गरज. तर मी बेसिन आणि नळं आहे, जे नळं माझे प्लॅस्टिकचेच आहे खारं पाणी असल्यामुळे, परंतु नळाच्या भोवताल जे स्टीलचे लावले आहे ते पण रांगोळीनेच घासते मी. तर तुम्ही पण स्टीलचं बेसिन असेल किंवा नळं असेल जर तुमचे स्टीलचे, तर ते रांगोळीने घासून बघा, खूप छान चकाकते. कोणतंही लिक्विड नाही वापरावं लागत किंवा साबणसुद्धा नाही वापरावं लागत. तर अशा प्रकारे मी आज बेसिन आणि किचनची खिडकीची जी तारेची जी जाळी असते ती आज साफ केली. तर कसा वाटला हा व्हिडिओ आणि कशी वाटली ही आयडिया नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.